अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ महाराज की जय. Swami datta seva या चॅनलवर तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत. पहिल्यांदा सगळ्यांना मी सांगते की मी दहा बारा दिवस व्हिडिओ टाकू शकले नाही, कारण मी पुण्यावरून आल्यानंतर चार पाच दिवस माझ्या बहिणीच्या मुलाच्या ऑपरेशनच्या धावपळीमध्ये दवाखाना घर दवाखाना घर ह्यामुळे झाले नाही. त्यानंतर मी एक दोन व्हिडिओ टाकले आणि त्यानंतर माझ्या मुलीला एक्झाम झाल्यानंतर खूप चार वर्षे आम्ही कुठेही फिरायला गेलो होतो. तिची खूप इच्छा होती की आपल्याला कर्नाटक फिरायला जायचं आहे, त्यामुळे मी कर्नाटकला फिरायला गेल्यामुळे मी तुम्हाला चार दिवस व्हिडिओ टाकले नाही. असं करून आठ दहा दिवस मी कुठलेही व्हिडिओ टाकले नाहीत. त्यामुळे पहिल्यांदा तुम्हाला मी सेवा उपाय सांगू शकले नाही, त्याबद्दल माफी. आणि आता मी आज तुम्हाला सेवा जी सांगणार आहे ती तुम्ही उद्या करायची आहे. तर सगळ्यात पहिल्यांदा तुम्हा सगळ्यांसाठी स्वामी समर्थांनी प्रार्थना करते, श्री स्वामी समर्थ महाराज सगळ्यांचं आरोग्य उत्तमाचं ठेवा, आरोग्य सगळ्यांना चांगलं द्या, राहिलेलं आयुष्य आरोग्यदायी द्या. चला व्हिडिओकडे वळू. तर बघा, <clears throat> चंपाषष्ठी उद्या आहे आणि जसं दुर्गा मातेचं आपलं कुलदेवीचं नवरात्र असतं, तसं कुलदैवताचं सुद्धा नवरात्र असतं. म्हणजे आई वडिलांचा आशीर्वाद घेण्यासाठी आपल्याला ह्या सेवा करायच्या असतात. नवरात्र हे तेरा तारखेपासून सुरू झालेलं आहे आणि उद्या सोमवार त्याची सांगता आहे आणि चंपाषष्ठी आहे. चंपाषष्ठीला आपल्याला काही सेवा करायची आहे. तळी भरणं म्हणतात त्याला. तळी भरणं म्हणजे काय आणि तळी भरल्यानंतर आपल्याला काय फायदा होतो हे आपण बघू. बघा, तळी भरणं म्हणजे आपण एका तामणमध्ये <clears throat> तांदूळ घेणं, तांदूळ भंडाऱ्यानं ओलं भिजवणं, म्हणजे तांदळामध्ये भंडारा टाकणं, हे सगळं पहिल्यांदा मी तुम्हाला सांगते का करायचं. कारण बघा, तुमच्या मुलांचं लग्न ठरत नाही, मुलींचं लग्न ठरत नाही, मुला मुलींचं शिक्षणात अडथळे, नोकरीत अडथळे, तुम्हाला खूप कर्ज झाले, तुमच्या घरामध्ये सतत भांडणं, तुमच्या घरात काहीच लाभ नाही आहे, आलेला पैसा टिकत नाही आहे, सतत सतत कोण नाही कोण आजारी, आलेला म्हणजे <clears throat> तोंडाशी आलेला घास निघून जातो, व्यवसायात डबघाई आलेला आहे, व्यवसाय अडचणी आहेत, व्यवसायात काही ना काही घरात अडचण अडचण, निगेटिव्हिटी, त्रास, भांडणं, दुःख, ज्या काय अडचणी आहेत त्या सगळ्या दूर होण्यासाठी आपल्याला चंपाषष्ठीला उद्या तळी भरायची आहे. आणि सगळ्यात पहिल्यांदा उद्या चंपाषष्ठीला मल्हारी सप्तशतीचा पाठ आवर्जून पहाटे ब्रह्ममुहूर्तावर करा आणि उद्यापासून तुम्ही उद्या करा आणि प्रत्येक रविवारी मल्हारी सप्तशतीचा पाठ करा आणि बघा तुमच्या घरातले दुःख, भांडणं, जे अडचणी आहेत, लग्नाच्या असू द्या, शिक्षणाची असू द्या, पैशाच्या असू द्या, ते सगळं मार्गी लागेल. म्हणून तुम्ही मल्हारी सप्तशतीचा पाठसुद्धा आवर्जून उद्या करा आणि प्रत्येक रविवारी पण करा. मी एक सांगते तुम्हाला, मल्हारी सप्तशतीचा पाठ क करायला सुरू केल्यानंतर तुमच्या घरामध्ये खूप भांडणं होतील, तुमच्या घरामध्ये वाद होतील, रडारड होईल, इतका त्रास होईल तुम्हाला की नाही आता मी करणारच नाही असं होईल. पण सोडू नका, कारण खंडेराय तुमची परीक्षा बघत असतात. तर बघा, हे झालं तुम्ही कशासाठी करायचं. तर कसं करायचं, एक तामण घ्यायचं, तामणामध्ये एक वाटीभर तांदूळ घ्यायचे, त्या वाटीमध्ये तांदळामध्ये भंडारा टाकायचा, भरपूर भंडारा म्हणजे तांदूळ सगळे पिवळे व्हायला पाहिजे, अखंड तांदूळ घ्या. त्यामध्ये पाण्यानं भरलेला एक तांब्या, त्या तांब्यामध्ये सुपारी, एक रुपयाचं नाणं, हळद, कुंकू आणि फूल हे टाकायचं. त्याच्यावर पा विड्याची पानं पाच ठेवायची आणि त्याच्यावर खोबऱ्याची वडी ठेवायची. त्या वडीमध्ये पूर्ण भंडारा भरायचा म्हणजे हळद. ते वापरलेलं किचनमधलं नको, विटाळ असतो, सुतक असतं, काही ना काही वापरलेलं असतं, तर ते न असता वेगळं तुम्ही आणा. त्या खोबऱ्याच्या वाटीमध्ये तुम्ही भंडारा भरा आणि ती वाटी तांब्यावर ठेवा आणि त्यानंतर तुम्ही बाजूला एका ताटा तामणमध्ये परत थोड्या अक्षता घ्या, त्यावरती भंडारा टाका, त्यात खंडेरायांची तुमची मूर्ती टाक जो काय तो अभिषेक घालून स्वच्छ पुसून पाण्यानं घाला अभिषेक, दुधानं घाला, पंचामृतनं घाला, कशानेही घाला, पण अभिषेक घाला. आणि त्यानंतर तुम्ही ते टाक त्या तांदळावरती ठेवायचं. म्हणजे एका बाजूला तळीचं तांब्या वगैरे आणि एका बाजूला मल्हारी मार्तंडाचं खंडेरायांची मूर्ती टाक जे काय. त्यानंतर तुम्ही खंडेरायांच्या समोर बसायचं, तळी भरले त्याच्या समोर बसायचं आणि तुमच्या काय अडचणी आहेत त्या सगळ्या खंडेरायांना बोलायच्या आणि तुम्ही त्यांना प्रार्थना करायची, हे खंडेराय तुम्ही आमचे वडील आहात, तुम्हाला आमची सगळी दुःख दिसतात, तुम्हाला आमच्या सगळ्या अडचणी दिसतात, ह्या अडचणी सगळ्या आमच्या काढून टाका, दुःख काढून टाका, आमच्या घरात मुलांचे विवाह जुळत नाहीत ते तुम्ही विवाह लवकर जुळवून आणा, शिक्षणातल्या अडचणी दूर करा, पैसा आलेला टिकून राहू दे, आमच्या घरातल्या आजारी माणसांचे दुःख आजार कमी होऊ देत, हे सगळं बोला. आणि तुम्हीच आमचे बाप आहात. कुलदैवत बाप आणि कुलदेवी आई असते, म्हणून कुलदैवताला सुद्धा जसं कुलदेवीचा कुलाचार करतो, तिला तिचं जशी पूजा करतो, तिला जसं आपण मागणं मागतो तसं बाप म्हणून कुल खंडोरायाला प्रार्थना करायची. आणि त्यानंतर ती तळी म्हणजे तो ते तामन ताटास तांब्यास तीन वेळा ते एकदा उचलायचं, ते खाली टेकवायचं नाही, खालनं उचलायचं, तीन वेळा म्हणायचं, एक दोन आणि तीन. हे उचलत असताना तुम्ही खंडेरायांना काय म्हणायचं बघा, आपण खंडेरायांची मालिका होती बघा त्यावेळेला त्यामध्ये होतं, तर काय म्हणायचं, तीन वेळा ते उचलायचं आणि त्यानंतर तीन वेळा उचलत असताना तुम्ही म्हणायचं, हे उचलत असताना मुलगाच पाहिजे. तुमच्या घरामध्ये मुलांनी करायचं असतं. तुमच्या घरातला कोणी करता पुरुष असू दे, मुलगा दहा वर्षाचा असू दे, पाच मुलं बोलवा, दहा वर्षाच्या वरची मुलं असावीत, त्यांना कळतं, त्यांना सगळं समजायला पाहिजे. आणि त्यानंतर तुम्ही काय म्हणायचं बघा, सदानंदाचा येळकोट येळकोट जय मल्हार हर हर महादेव चिंतामण मोरया, भैरोबाचा चांदोबा अगडबंब नगारा, सोन्याची जेजुरी मोत्याचा तुरा, निळा घोडा पायी तोडा कमरी करगोटा आणि बेंबी हिरा, गळ्यात कंठी मोहनमाळ डोईवर शेला, अंगावर शाल सदा दी लाल सदा ही लाल, जेजुरी जेजुरी जाये शिकारी खेळी माळसा, सुंदर आरती करी देवा ओवाळी नाना परी, देवाचा शृंगार कोट लागो शिखरा, खंडेरायाचा खंडाया भंडाराचा भडका, बोल सदानंदाचा येळकोट येळकोट असं म्हणायचं. आणि त्यानंतर त्या मुलांनी ती जी टोपी घातलेली आहे डोक्यावरती ती टोपी खाली ठेवायची आणि त्यावरती मग परत ते ताट ठेवायचं. आणि त्यानंतर तुमचा जो काय नैवेद्य बा बाजरीची भाकरी, तुम्हाला सांगते <clears throat> त्या बा नैवेद्य काय आहेत तर त्या दोन बाजरीच्या भाकरी, भरीत वांग्याचं, कांद्याची पात हे नैवेद्य दाखवायचा, पुरणपोळी पुरणा वरणाचा नैवेद्य दाखवायचा. जी मुलं आले दहा बारा वर्षाच्या वर्षी त्यांना बाजरीची भाकरी, भरीत, कांद्याची पात, तुमच्याकडे काय पुरण वरणाचा मसाले भात जो जेवण केला आहे ते वाढायचं. प्रत्यक्षात खंडेरायांना आपण जेवण वाढतोय असं त्या मुलांना वाढायचं, त्यांचे पाय धुवायचे, त्यांची पूजा करायची, त्यांना जेवायला वाढायचं. आणि त्यानंतर त्यांना एक श्रीफळ आणि तुम्ही सव्वा पाच सव्वा अकरा एकावन्न रुपये दक्षिणा द्यायची. हे तुम्ही उद्या करायचं. आणि त्यानंतर ते खोबरं जे आहे त्या खोबऱ्याचे पाच तुकडे करायचे. त्यातला एक तुकडा तुम्ही जिकडे तुमचं घराच्या दिशेला कुठलं खंडेरायांचं मंदिर तुमच्या तुम्हाला वाटतं तुमच्या घराच्या उत्तरेला, तर त्या उत्तरेला एक खोबऱ्याचा तुकडा भंडारा लावून फेकून द्यायचा. असं तुम्ही हे करायचं. आणि चार राहिलेले तुकडे तुम्ही एक वरती, एक खाली, एक पूर्वेला, एक दक्षिणेला, एक उत्तरेला, असं चार पाच दिशेला पाच फेकू शकता. तर अशा पद्धतीनं तुम्ही हे करायचं आहे. त्यानंतर बघा, मंदिर तुमच्या जवळ खंडेरायांचं असेल तर उद्या नक्की तुम्ही खंडेरायांच्या मंदिरात जावा, खंडोबाचं दर्शन घ्या, खंडोबाची प्रार्थना करा. तिथं मुलं असतील तर यथाशक्ती तुम्ही दान करा. श्रीफळ पाच मंदिरात दान करून अर्पण करून या. जाताना बाजरीची भाकरी भरीत, कांद्याच्या पातेच्या दोन भाकरी, कांद्याची पात भरीत ह्या नैवेद्य न्या. पुरणपोळीचा नैवेद्य केला असला तर न्या. आणि तुम्ही खंडोबाचं दर्शन घेऊन येऊ शकता. त्यानंतर बघा, दिवटी असते, काही जण दिवटी करतात, तर दिवटी आपण घरातून पेटवून घेऊन जात असताना जाताना बाजरीच्या भाकरीचा, पुरणपोळीचा नैवेद्य घेऊन जावा. मंदिरात दिवटी पेटवून तुम्ही तिथं <clears throat> जे काय यथा पूजा वगैरे आहे, श्रीफळ, अगरबत्ती, तुमचं जे काय ते सगळं पूजे साहित्य घेऊन जाऊन विधिवत पूजा करून तुम्ही घरी येऊ शकता. तर असं चंपाष्ट चंपाषष्ठीला तुम्हाला खंडेरायांची सेवा करायची. जर खंडेरायाची सेवा तुम्ही केली तर तुमच्या आयुष्यात कधीच कमी पडणार नाही बघा. आणि ह्याबरोबर मी तुम्हाला एक आवर्जून सांगते, घरातील आईवडिलांची सेवा करा. आईवडील म्हणजेच कुलदैवत, कुलदेवी. आईवडिलांचा आदर करा, आईवडिलांना नमस्कार करा, आईवडिलांना नको ज्या गोष्टी नको आहेत त्या देऊ नका, ज्या गोष्टी पाहिजेत त्या द्या, त्यांना त्रास देऊ नका, त्यांचा अपमान करू नका, त्यांची जास्तीत जास्त सेवा करा. आईवडिलांची सेवा करणं खूप भाग्याचं काम आहे. खूप नशीबवान लोकांना आईवडिलांची सेवा करायला मिळते आणि जो कोणी आईवडिलांची सेवा करतो त्याला आयुष्यात कधीच कुठल्या गोष्टीची कमी पडत नाही, हे मी आवर्जून सांगते. आणि सगळ्यांनी सगळ्यांनी उद्या चंपाषष्ठीला खंडोबा महाराजांची, खंडेरायांची पूजा करा आणि येळकोट येळकोट जय मल्हार सदानंदाचा विजय असो असं म्हणा. आणि हे तुम्ही उद्या करून तुमच्या घरातील फरक बघा, तुमच्या घरातले दुःख, संकट, अडचणी दूर होतील. फक्त धीर धरा. हे मी जे सांगितलं हे केंद्रानुसार आहे. तुम्ही अजून एकदा मोरेदादांचं बघा, माऊलींचं बघा, <clears throat> स्वामी केंद्रातून सुद्धा तुम्हाला हे उपाय, सेवा, तोडगे आलेले असतात. जे कोणी केंद्रात जातात त्यांना नक्की माहिती आहे चंपाषष्ठीला काय करायचं. तर बघा, हे सगळं करा उद्या. खरंच सांगते मी, कुलदैवत कुलदेवी म्हणजे आईवडील. आईवडिलांचीही सेवा करा, कुलदैवत कुलदेवीची सेवा करा. तुम्ही वेळ थोडा काढा पण करा. जो कोणी <clears throat> सेवा करतो त्याला आयुष्यात कमीच पडत नाही. म्हणतो आपण दगदग आहे, काम आहे, कष्ट आहे, आपण जेवायला वेळ करतो, तर महाराजांच्यासाठी, खंडेरायांच्यासाठी थोडा वेळ, आईवडिलांच्यासाठी थोडा वेळ काढा आणि करा. तर बघा, हा व्हिडिओ माझा आवडला असल्यास जास्तीत जास्त लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा. कोणाला माहीत नसेल तर त्यांना माहिती मिळेल. आणि ऑल बटनला क्लिक करा, त्यामुळे माझे जास्तीत जास्त व्हिडिओ तुम्हाला बघायला मिळतील. नवीन व्हिडिओ असतील तर तुम्हाला पटकन व्हिडिओ बघायला मिळतील. आणि जा जास्तीत जास्त सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.